की आमच्या लोकांना गणेश भाऊ अजून वाटतं अच्छे दिन आएंगे, मोदीजी अच्छे दिन लाएंगे. अरे कांद्याचं अख्खं वाटोळं झालं ना माझ्या भावांनो बहिणींनो. आता या धोरण अख्खं उद्ध्वस्त आपलं. काय झालं? बांगलादेश हा भारताचा तेहतीस टक्के कांदा एकटा बांगलादेश घेत होता. आज काय आहे? एक वर्ष झालं बांगलादेशनं भारताकडून काय घेतलं माहितीये? कांद्याचं रोप घेतलं, रोप, आणि बांगलादेशानं कांदा पिकवायला सुरुवात केली. चार लाखो टन मेट्रिक टन कांदा हा बांगलादेशमध्ये जात होता. तो कांदा बांगलादेशात गेलाच नाही. बांगलादेशानं स्वतः कांदा पिकवायला सुरुवात केली आहे. भारताच्या कांद्याला बाजार भाव राहिला नाही, बाजारपेठ राहिली नाही. निर्यात धोरण कोणामुळे चुकलं? प्रश्न विचारावे लागतील, या संदर्भात बोलावं लागतील. म्हणजे कांदा पाकिस्तानला पाठवायचा नाही का? देशद्रोह आहे. आम्ही म्हटलो खरं आहे. टोमॅटो पाकिस्तानला, नेपाळला पाठवायचा नाही का? देशद्रोह आहे. म्हणजे कांदा पाकिस्तानला पाठवायचा नाही, टोमॅटो पाकिस्तानला पाठवायचा नाही, मग हरामखोरांनो क्रिकेटची टीम पाकिस्तानला पाठवायला लाज वाटत नाही का तुम्हाला?